हाय, हॅलो, नमस्ते. मी चिमणी माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. आता लवकरच गणपती बाप्पा येणार आहे. त्याच्या स्वागतासाठी जर चांदीच्या दागिन्यांमध्ये तुम्हाला व्हरायटी बघायची असेल त्यासाठीच आपण आज आलो आहोत पु.ना.गाडगीळ अँड सन्स. या दुकानाचा ॲड्रेस मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे. तसंच पु.ना.गाडगीळ अँड सन्स यांचे बरेचसे व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकलेले आहेत. ते बघायचे असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. हे शमीपत्र आहे ना?
Yes ma'am, शमीपत्र.
हे किती ग्रामचं आहे?
हे मॅम 2.3 ग्रॅम्स आहे. हे अराउंड तुम्हाला 600 पासून वगैरे स्टार्ट होईल.
हे 600 पासून सुरुवात होते का? आणि हे दुर्वा आहे चांदीचे,
हां, हे ह्या छोटा दुर्वा आहे. ह्या तुम्हाला 2.2 ग्रॅमचे आहे. ह्या तुम्हाला अराउंड 500 रुपयापासून सुरुवात होईल.
500 रुपयापासून सुरुवात होते याची.
हां, ह्याच्यामध्ये तुम्हाला जर पाहिजे तर मोठी देखील जास्वंदाची, सॉरी, दुर्वाची जोडी आहे. ही बघा.
ही थोडी साईज मोठी हवी असेल ज्यांना दुर्वाची, ती ही साईज आहे. याचं वजन किती आहे?
ही मॅम तुम्हाला 3.7 ग्रॅमची आहे. ही तुम्हाला अराउंड 900 रुपयेपर्यंत येईल.
900 पर्यंत, 3 ग्राम जवळपासचे आहे. आणि हे आहे ते जानवं का?
हां, हे जानवं आहे मॅम. हे गणपतीच्या गळ्यामध्ये जे घालतात ना ते आहे. हे तुम्हाला अराउंड 700 पर्यंत पण येईल. ह्याच्यामध्ये मोठी साईज वगैरे पण उपलब्ध आहे.
आणि ही किती ग्रामची आहे? ही जी 700ची आहे असं सिल्वरमध्ये चांदीची आहे ती
ही अराउंड मॅम 3.6 ग्रॅमची आहे.
3.6 ग्रामची.
हां, त्याच्यानंतर ही जास्वंदाची फुले वगैरे आहेत. हे बघा, हे छोट्यातलं छोटं साईज आहे.
ओके.
हां, हे तुम्हाला
ही किती ग्रामचं जास्वंदीचं फुल आहे?
हे अराउंड तुम्हाला 2.7 ग्रॅम्स आहे. हे 700 पासून वगैरे आहे.
700 पर्यंतची प्राइसिंग होते.
ह्याच्यामध्ये हां.
ही सगळे दागिने मी तुम्हाला दाखवते. हे सगळे सिल्वरमध्ये आहे, चांदीमध्ये. त्याच्यामध्ये सिल्वर या जास्वंदीच्या फुलामध्ये ही अजून एक साईज आहे, थोडी मोठी.
ही मोठी. हां,
हे किती ग्रामचं आहे?
हे मॅम 5 ग्रॅम्स आहे. हे तुम्हाला 1200 रुपयेपर्यंत पण येऊ शकतो.
हे जरा एक ओपन करून दाखवा. हे 5 ग्रामचं आहे ना?
हे असं बापाच्या हातामध्ये ठेवायचं किंवा खाली जरी ठेवलं तरी चालेल.
हो, छान आहे एकदम. आणि याच्यामध्ये अजून मोठी साईज येईल का?
नाही, सध्या तरी नाही मॅम.
सध्या तरी नाही आहे. ही एक साईज.
आणि हे सुद्धा जास्वंदाचं फुल आहे का?
हां, हे सिल्वर बेसवर गोल्ड प्लेटिंग विथ मीनाकारी केलेले आहे.
हो.
हे 17 ग्रॅमचं आहे. हे तुम्हाला 3100 पर्यंत येईल.
हे 17 ग्रामचं आहे. हे सिल्वरमध्येच आहे. जास्वंदीचं फुल पण याला गोल्ड प्लेटेड केलेलं आहे. त्याची कॉस्टिंग काय होते आता साधारण?
3100.
3010 आणि प्लस GST लागेल.
म्हणजे 3100 पर्यंत येईल.
ह्याच्यामध्ये पण साईज असेल का अवेलेबल, मोठी वगैरे काही असं?
हां, छोटी वगैरे मिळू शकते.
छोटी मिळू शकते, याच्यापेक्षा मोठी साईज नाही आहे ना?
नाही. हे मोरपीस आहे, बाप्पाच्या किरीटावर किंवा मुकुटावर ठेवायचं असतं.
हे काय आहे?
हे सिल्वर बेसवर गोल्ड प्लेटिंग केलेलं आहे.
ओके. आणि याची कॉस्टिंग किती होते?
हे 2450 पर्यंत येईल इझी असतं.
400 पर्यंत. 8 ग्रॅमचं आहे हे. त्यानंतर हे जे आहे
त्रिशूल आणि परशु आहे ते.
त्रिशूल आणि परशु, हे साधारण आहे 32 ग्रॅमचे. दोन्ही मिळून का?
हा, दोन्ही आहेत. हे दोन हाताचे आहेत.
अच्छा, दोन्ही मिळून होईल. तर मग याची कॉस्टिंग अप्रॉक्स किती होईल? याचे कॉस्टिंग 4,500 पर्यंत होईल ना दोन्ही मिळून? त्रिशूल आणि
त्रिशूल आणि परशु आहे.
परशु. आणि हे काय आहे?
ही वेणी आहे, गौरीच्या हातामध्ये वगैरे ठेवायची असते ना, आंबाड्यामध्ये गौरीच्या, ती आहे.
हां हां हां. आणि ही साधारण किती ग्रामची आहे? 23 ग्रामची आहे.
हा,
23 ग्राम 800ची. याची कॉस्टिंग काय होईल?
ही तुम्हाला 3000च्या आसपास येऊ शकते.
3000. याच्यामध्ये पण साईज असेल का?
नाही नाही, हे सिंगलच आहे, एका साईज असते.
सिंगलच आहे का? ओके.
हे शुंडभूषण आहे.
हे शुंडभूषण ना? आणि ही किती फुटाच्या मूर्तीसाठी होईल?
ही अराउंड 1.5 फुटापर्यंत येऊ शकते.
1.5 फुटापर्यंत का?
हा,
यांची कॉस्टिंग काय आहे?
हे तुम्हाला मॅम 3200 रुपयेपर्यंत एक येईल.
ओके, 3200 पर्यंत एक आहे. याच्यामध्ये साईज अवेलेबल असणार आहे का?
हा आहे. ही मोठ्या गणपतीची आहे, ही सगळ्यात लहान गणपतीची आहे. ही 2 फुटापर्यंत मूर्तीला येऊ शकते, ही 1.5 एक पर्यंत येऊ शकते.
ओके.
आणि जर त्याच्या खाली जर लहान असेल, जे छोटे 12 इंच सेंटीमीटर वगैरे असतात त्यांना ही एक येऊ शकते.
हो.
हे कमळाचं फूल देखील पण आहे.
हो, हे छान आहे. आणि कमळाचं फुल कितीचं आहे, म्हणजे किती ग्रामचं आहे साधारण?
हे अराउंड 3-3.5 ग्रॅमचं आहे. हे तुम्हाला 950 रुपीज पर्यंत एक येईल.
950 पर्यंत मला एक कमळाचं फुल असणार आहे. त्याच्यामध्ये साईज अवेलेबल आहेत का याच्यामध्ये?
नाही, हे एवढी साईज आहे.
एवढीच आहे. हे जे सगळे दागिने आहेत हे सिल्वरमध्ये आहे, चांदीचे दागिने आहेत. हे जे मुकुट आहे.
हे मुकुट किती फुटाच्या मूर्तीपर्यंत होऊ शकतो?
हे 1.5 फुटापर्यंत येऊ शकतं मॅम.
1.5 फुटापर्यंत. आणि किती ग्रामचं आणि कॉस्टिंग अप्रॉक्स काय होईल?
हे मॅम 51 ग्रॅमचं आहे.
51 ग्रॅमचं.
एक तुम्हाला एक 7400 रुपयापर्यंत एक येईल.
हे 31 ग्रॅमचं 7400 पर्यंतचं ना?
52 एक ग्रॅमचं आहे मॅम.
ते 52 ग्रॅमचं आहे.
हां
त्याच्यामध्ये साईज आहे, म्हणजे अजून छोटी हवी असेल तर ही आहे ना?
हां. हे नुसतं मुकुट आहे. हे तुम्हाला एक 8600 रुपयापर्यंत एक येईल.
हे किती ग्रॅमचं आहे?
हे 45 ग्रॅमचं आहे. हां, ह्याच्यावर स्टोन देखील पण आहे.
45 ग्रॅमचं आहे. त्याच्यावर सुद्धा हे स्टोन होते ना मोठ्या ह्याच्यावर पण तुम्हाला स्टोन मिळते मयुर.
हां, स्टोन आहे आणि हे महिरप आहे मुकुटाच्या मागे.
त्याच्यानंतर हे जे आहे छोटंसं मोदक, तो किती ग्रॅमचा आहे?
एक साधारण 2-2.5 ग्रॅमचे आहेत. हे तुम्हाला एक अंदाजे 950 950 रुपयापासून येऊ शकतात.
950 पर्यंतचा आहे हा. त्याच्यामध्ये साईज अवेलेबल आहेत का अजून मोदकामध्ये?
आहे ह्याच्यामध्ये. हे बघा मॅम, हे मोदकाचे पिरॅमिड वगैरे आहेत. 21 मोदकांचा पिरॅमिड आहे.
हा 21 मोदकांचा आहे का पिरामिड?
हा,
पण याची कॉस्टिंग काय होते मग अप्रॉक्स?
हे मॅम तुम्हाला 3,500 ते 4,000च्या मध्ये आहे.
3,500 ते 4,000 मध्ये. आणि त्याच्यानंतर हा एक येईल
हा, हा एक मस्त एक आहे. हा पण एक 42 ग्रॅमचा आहे. हा तुम्हाला 5,500 एक हजारापर्यंत येईल.
42 ग्रॅमचा आहे. हा एकदम हेवी आहे. आणि ही अशी डिझाईन आहे ना पुण्याला.
त्याच्यावर हा
आणि त्यात सगळ्यात मोठा मग हा होतोय. हा किती ग्रॅमचा आहे?
अराउंड 70 ग्रॅमचा आहे. हा तुम्हाला 8,000च्या पर्यंत एक येईल.
70 ग्रॅमचा 8,000 पर्यंत होईल.
त्याच्यानंतर हे बाप्पाचे तोडे आहेत जे हातामध्ये घालतात ते. त्याचे मॅग्नेटमध्ये असे ओपनेबल आहे. अराउंड 1.5 एक फुटाच्या मूर्तीपर्यंत एक येऊ शकतो.
साईज अवेलेबल आहे याच्यामध्ये.
हा, छोटे देखील मिळतील.
आणि याची कॉस्टिंग अप्रॉक्स काय जाईल?
एक 7,000पर्यंत येतील हे तुम्हाला असे.
याची कॉस्टिंग 7,000 पर्यंत होईल. आणि हे काय आहे?
हे मॅम गणपतीचे कान आहे. हे मॅम 1.5 1 फुटापासून वगैरे पर्यंत स्टार्ट आहे. हे तुम्हाला असे 1.5-2 फुटापर्यंत गणपतीला हे अरेंज होऊ शकतात. हे तुम्हाला जे लहान साईज आहे ते तुम्हाला 12 ग्रॅमपासून एक स्टार्ट आहे. आणि हे तुम्हाला हां, ही जी मोठी आहे तुम्हाला ही 22.5 ग्रॅमपासून आहे.
12 ग्रॅमपासून.
याची कॉस्ट अंदाजे तुम्हाला एक 3,000च्या आसपास येऊ शकते. आणि जी मोठी साईज आहे 22 ग्रॅमची, ही तुम्हाला 4,500पर्यंत एक येऊ शकते.
ही 22 ग्रॅमची आहे ना, 4,500पर्यंत येणार आहे.
हां, एका प्रोडक्टमध्ये
आणि याच्यामध्ये अजून थोडी डिझाईन असेल तर त्याच्यासाठी?
एक एक असं पण आहे, ह्याला वीस स्टोन आहेत.
ओके. हे किती ग्रॅमची आहे?
ह्याला तुम्हाला 45 ते 50 ग्रॅमचे आहे.
आणि याची कॉस्टिंग काय होते, प्राइसिंग?
4,200 रुपयापर्यंत एक येईल.
4,200पर्यंत.
एक केवड्याचं एक पान आहे, एक तुम्हाला एक 1100 रुपयापर्यंत एक येऊ शकतो.
आणि काय साईज आहे? हीच एक साईज आहे याच्यामध्ये केवढ्याच्या पानामध्ये?
हा, ह्याच्यामध्ये ही एकच साईज असते.
ही एकच साईज येणार आहे. आणि हे जे आहेत ते सगळे?
हे सगळे गणपतीचे कंठी हार वगैरे आहे. हे एक अर्ध्या फुटापासून ते 2 फुटापर्यंत एक येऊ शकतात. ह्याच्यामध्ये स्टोन हे सगळे सिल्वरचे आहेत, स्टोन देखील बसवलेले आहे.
हो. आणि याची प्राइसिंग अप्रॉक्स कितीला सुरू होते?
हे मॅम तुम्हाला 7,500पासून ते कमीत कमी तुम्हाला एक 3,000पर्यंत एक येऊ शकतात. हे बघा,
3,000 ते कमीत कमी 7,500पर्यंत आहे. छान. आणि याच्यामध्ये असे डायमंड लावलेले आहेत का?
हा, हे स्टोन आहेत, हे बघा.
हे स्टोनच आहेत. असे वेगवेगळे कलरचे स्टोन लावलेले असतील. आणि याच्यामध्ये अजून ऍडव्हान्स असेल तर हे आहे का?
हा, आणि ह्याच्यामध्ये सेम सिल्वर बेसवर हे गोल्ड प्लेटिंग केलेले आहे. हा जास्वंदाचा फुलांचा हार आहे. हा 2 फुटापर्यंत मूर्तीला एक बसू शकतो. सुंदर आहे, हेवी देखील आहे, मजबूत आहे. हा तुम्हाला 101, हा तुम्हाला अराउंड 12,000पर्यंत एक येऊ शकतो. हा
12,000 पर्यंत. हा सिल्वरचा झाड आहे, ज्याला गोल्ड प्लेटिंग केलेली आहे.
छान आहे, मजबूत देखील आहे.
हो, छान वाटतोय हा एकदम. याच्यामध्ये हे पण अजून आहेत ना?
हा, त्याच्यामध्ये ही एक लहान साईज आहे, 1.5 फुटापर्यंत एक येऊ शकते.
हे जरा लहान साईज आहेत.
हा जास्वंदाच्या फुलांचा हार आहे, त्याच्यामध्ये मध्ये रेड कलरचे स्टोन दिलेले आहे. हा एक तुम्हाला 51 ग्रॅमचा आहे. हा 7-1 हजारापर्यंत एक तुम्हाला मिळू शकतो.
51 ग्रामचं 7-1 हजारापर्यंत. छान आहे हा. त्याच्यामध्ये हे सुद्धा आहे ना?
हा पण सेमच आहे, याचे डिझाईन्स वेगळे आहे.
हो, डिझाईन छान आहे. तिघांची पण डिझाईन वेगळी आहे. हा किती ग्रामचा आहे अप्रॉक्स?
हा 77 ग्रॅमचा आहे. हा तुम्हाला 9-1 हजारापर्यंत एक येऊ शकतो.
77 ग्रामचा 9-1 हजारापर्यंत.
आणि हे जे मूषक आहे ते किती ग्रामचे आहे?
हा मॅम लहान मूषक आहे, हा 17.4 ग्रॅमचा आहे. हा तुम्हाला 2600 रुपयापर्यंत येईल. सेम याच्यामध्ये हा देखील एक आहे, हा मोठा एक आहे.
एक मिनिट. 2600 पर्यंतचा हा येईल ना?
लहान,
त्याच्यामध्ये अजून थोडीशी साईज येते ती.
हा मोठी साईज आहे.
ही आहे, मोठी साईज आहे थोडी. हा किती घेतला येईल?
हा 77 ग्रॅमचा आहे. हा तुम्हाला 11,000 पर्यंत येईल.
18,000. हो, हेवी पण आहे.
11.
11,000 ना? आणि त्याच्यामध्ये अजून एक हा आहे ना? हा एक 15 ग्रामचा आहे. माझी कॉस्टिंग किती आहे?
हा 2,500 पर्यंत येईल मग तुम्हाला.
2,500 पर्यंत येईल ना? सगळ्यात साईज मोठी हीच आहे का त्याच्या मूषकमध्ये? त्याच्यापेक्षा मोठी साईज आहे का?
नाही,